रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण आलो आहोत शनिवारवाडा परिसरामध्ये. काल रात्री दोन्ही पालख्यांचं आगमन पुण्यामध्ये झालेलं आहे आणि पुण्याचं वातावरण पूर्ण भक्तिमय झालेलं आहे. जिकडे बघाल तिकडे आपल्या पुण्यात फक्त वारकरीच पाहायला मिळत आहेत. आपण आता बघू शकता शनिवारवाडा परिसरामध्ये हे सगळे वारकरी इथं बसलेले आहेत. तरी आता आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर चला आपण वारकऱ्यांना विचारूया. रामकृष्ण हरी माऊली, कुठून आलो माऊली?
रामकृष्ण हरी माऊली. माऊली परभणी जिल्ह्यातून,
किती वर्षापासून वारी करता?
गेलसालपासून.
मग कसा अनुभव वारीचा?
वारीचा अनुभव असा आहे की वारीमध्ये काहीच कमी नाही, फक्त माऊलीच्या कृपेनं म्हणल्यास.
बरं, काय आता घरचं ध्यान पण येत नाही गावाकडचं का?
गावाकडचं नावच येत नाही, आठवण अजिबात. म्हणजे हा आठवण म्हणजे काय येत नाही की काही न मनात येतच नाही, गावाकडलं काही दिसतच नाही, सगळं माऊलीचंच इकडं वारं अंगात भरल्याने.
बरं बरं बरं. हां, पाऊस बिऊस कसा गावाकडे सध्या आता?
पाऊस बिऊस चांगला आहे, पिकं पाणी आता पेरून काढले तर हा उत्पन्न होण्याची आता पुढची बाब राहिली.
पेरून काढले ते. तुम्हाला काय वाटते अजून, म्हणजे गैरसोय होत नाही का तुमची वारीमध्ये?
काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे खूप आनंदाचा असतो वारीमध्ये सगळा, म्हणजे सगळा उत्सवच मात नाही शरीरामध्ये. म्हणजे गावाची काही आठवण नाही, काही नाही आपलं. ते आता पंढरपुरापर्यंत जाजेपर्यंत काही आठवण येऊ शकत नाही.
तुम्हाला काय वाटते अजून, म्हणजे काय सरकारनं उपाययोजना केल्या पाहिजे वारीसाठी वगैरे, म्हणजे काय तुमची गैरसोय होऊ नये म्हणून काय करावं तुम्हाला वाटते?
म्हणजे सरकारनं असं केलं पाहिजे की मग या पब्लिक जे आहे त्याची सुविधा केली पाहिजे. म्हणजे सोय म्हणजे पावसाची किंवा असं जाण्याची सोय, म्हणजे त्रास नाही झाला पाहिजे असं पब्लिकला. खेडेगावचे लोक असतंय, अडाणी असतंय, शिक्षित सुशिक्षित नसतंय, त्याच्यावर जरा पब्लिकला मदत पाहिजे, दुसरं काय नाही. मग ह्याच्या पुढे मदत पाहिजे, दुसरं काय नाही.
रामकृष्ण माऊली, नाव सांगा,
रामकृष्ण हरी. विशाल विष्णू पिसे, आंतरवली, गेवरा तालुका.
कुठून आला तुम्ही? बरं बरं. किती वर्षापासून वारी करता?
हो, दोन दोन तीन वर्ष झाले. हो, छान एकदम.
कसा अनुभव वारीचा तुमचा? बरं बरं.
हो.
नाव सांगा,
रामकृष्ण हरी. तुषार भाऊसाहेब पंडित.
किती वर्षापासून वारी करता?
आठ वर्ष झाले.
कसा अनुभव वारीचा?
एकदम मन प्रसन्न वाटतं वारीला आल्यानंतर.
बरं बरं. तर गैरसोय होत नाही का वारीमध्ये? गैरसोय
नाही नाही, अजिबात नाही. सगळे सगळी सोय होती, गैरसोय होत नाही.
तुम्हाला काय सरकारनं अजून काय उपाययोजना केल्या पाहिजे, काय वाटते तुम्हाला सरकारनं काय वारीसाठी काय?
सरकारने काय संडास बाथरूम ते इकडे तिकडे लक्ष द्यायला पाहिजे फक्त. सगळं स्वच्छता
एका तुमच्या आठवण आठ वर्षामधली वारीची
सगळ्या आठवणीत येत आता.
ना ना एखादा तरी असतो ना अविस्मरणीय क्षण की विसरू शकत नाही मी, एखादी आठवण असते माणसं.
हेच माऊलीचा सोहळा विसरू नाही शकत आपण कधीच.
तुमचं नाव सांगा,
माझं नाव गौरव बबनराव वावरे.
कुठून आला तुम्ही?
मी तालुका गेवराई, जिल्हा बीड.
किती वर्षापासून वारी करता?
अ, माझं हे तिसरं वर्ष आता वारीचं.
तीस वर्ष.
हा, तिसरं वर्ष.
बरं बरं. कसं काय म्हणजे आवड?
आवड खूप खूप छान आवड मला वारीची, कारण मी एक मृदंग पखवाज वाजवतो, कारण एक पखवाज आहे मी वाजवतो, तर इतका आनंद येतो वारीत खूप.
बरं बरं बरं
असं म्हणजे आम्ही आता फुगडी नाचतो, खूप म्हणजे आनंद एकदम, हे आनंदच वेगळा. हा हा सोहळा सुखस्वर्गीय नाहीच समजा.
बरं. तुम्ही शिक्षण कुठे भेटलं वारी म्हणजे सगळं वारकरी संप्रदायाचं?
अ, माझं शिक्षण आमचे गुरुवर्य वानगाव फाटा, तालुका गेवराई, जिल्हा बीड, म्हणजे ताजी बीड गेवराई येते, विष्णुपंत लोंढे गुरुजी ते आमचे गुरुजी आहेत. तर त्यांची पण एक अ, दिंडी आहे बासष्ट नंबर क्रमांची.
तुम्ही माऊलीसोबत असता का? माऊलीसोबत असता का?
हा, माऊलीच्या पाठीमागे.
तुम्हाला ही आवड कुठून निर्माण झाली वारीची, म्हणजे वारी हे संप्रदाय पकवाज शिकावा वगैरे, म्हणजे कधी वाटलं तुम्हाला?
वडिलांपासून.
वडिलांपासून. वडील बी पेटी वाजवतात आणि आमच्या गावामध्ये एक पहिले पकवाज येतो अंकुश महाराज, तर त्यांच्यापासून ती आवड निर्माण झाली. मी त्यावेळे त्यावेळेस त्यांच्या पकवाजापाशी पकवाज धरून बसवायचो. तर पकवाज धरून बसण्यापासून मला ती आवड लागली पकवाजाची. आवड लागली तर माझे वडील त्यांना म्हणलो मी मला पकवाज, तर त्यांना मला गुरुजीकडे टाकलं, विष्णुपंत लोंढे गुरुजीकडं.
तुमच्या एखादी आठवण एवढ्या वर्षामधली, म्हणजे एखादा आता प्रत्यक्ष अविस्मरणीय असतो वारीतला, पण तरी एखादी आठवण असते माणसाला की
आता आठवण काय सांगू मला आता आठवण आठवण
लक्षात ये ना.
एखादा अनुभव असेल की बाबा.
अनुभव हेच आता हे मित्र मित्र सगळे मजा करत इकडे तिकडे हिंडत.
हे शनिवार वाड्याकडे, दगडूशेठकडे फिरायला यायचं, जिथं ठेपाय तिथं संध्याकाळी जेवाय टायमाला जायचं.
ठीक, रामकृष्ण.